आजपर्यंत सर्व मराठी प्रेक्षकांना असं वाटायचं की मराठी चित्रपट निर्माते बरोबर मराठी चित्रपट बनवत नाहीत, त्यामुळं मराठी लोक तिकडे जात नव्हती, मराठी लोक चित्रपट बघायला जात नव्हती. मग निर्मात्याच्या अंगावर म्हणून निर्माते थोडी कास काटकसर करत होती. परंतु हा रघू तीनशे पन्नास चित्रपट बनवत असताना आदरणीय संतोषदादा भोसले यांनी कुठलीच कसर ठेवलेली नाही. त्यामध्ये इतकी निर्घृण पात्र घेतलेली आहेत. सर्व महाराष्ट्रातील तमाम रसिक मायबापांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आमचे चिन्मयदादा आहेत, ज्यांनी सर्वांची मनं जिंकलेली आहेत. विजय गीते हाडाचा कलाकार याच्यात घेतलेला आहे. तानाजी तर सर्वांना माहिती, तानाजी हाडाचा कलाकार आहे. आमची भगिनी आहे आदिती. सर्वांनी अतिशय ताकदीने कामे केलेली आहेत. फक्त तुम्हाला जे आतापर्यंत वाटत होतं ना साऊथचे चित्रपट आवडतात, हा चित्रपट बघा, साऊथच्या थोडीच तो चित्रपट बनवलेला आहे. त्यामुळे आपली जबाबदारी सगळ्यांची की आपले माउथ पब्लिसिटी झाली पाहिजे. सोशल मीडियाचा आता आधार घ्यावा लागणार आहे आपल्याला, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचता येतं. आणि खरंच मला सार्थ अभिमान वाटतो, या टीम सोबत मला काम करण्याची संधी मिळाली आणि माझं पात्र सुद्धा ह्याच्यात तसंच आहे दारुड्याचं, आणि मी विजयचा रोल दाखवले. त्यांचा आमचा कुठं ह्याच्यात आला नाही संबंध, ते चित्रपटात गेल्यावर कळेल, कारण हे आमच्या इजारात आमच्या ह्याच्यात म्हणून आठवलं, त्यामुळे संबंध ठेवला नाही, ते तिथं गेल्यावर.
ठीक आहे, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
रघू तीनशे पन्नास, रघू तीनशे पन्नास चित्रपट असा बनवलाय, असा बनवलाय, ठाकरा जाऊन बघा अंगावर काटा येईल. कोण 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 हिच्या मागे लागली होती, माझ्या सगळी डोक्याला येते, पण मी ओला धोका होता या गोप्यामुळे वाचली तू. ही ताने सुद्धा तुझ्या लाईन मारत होता, मला माहिती. आणि असा चित्रपट काढायला सुद्धा रामो ह्याच्या सुद्धा किती माणूस लागतो. तुम्हाला अक्कल आहे कमी, मार्क डोक्यात घाले. आय हवा रघु बोलला, एसी संपला, डायरेक्ट थिएटरमध्ये दोन ऑगस्ट रघु तीनशे. धन्यवाद.
क्या बात आहे, खरोखर मजा आली.